नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, जिथे आरोग्य, सौंदर्य आणि आयुर्वेदिक जीवनशैलीचे बारीक बारकावे तुम्ही जाणून घेऊ शकता असंही आपलं यूट्यूब चॅनल आहे. आज आपण बोलणार आहोत अळूची पानं म्हणजेच कोलोकॅसिया लिव्ज, ज्यांना आपण बहुतेकदा पातळ भाजी किंवा पातवड्यांमध्ये वापरतो. पण मित्रांनो, ही पानं फक्त चविष्टच नाही तर तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनं एक नैसर्गिक सुपरफूड आहे. चला तर मग पाहूया अळूची पानं खाण्याचे 10 जबरदस्त फायदे. सर्वात पहिला फायदा म्हणजे अळू हा आयर्नचा भक्कम स्रोत आहे. अळूची पानं हे नॅचरल आयर्न रिच असतात, त्यामुळे ॲनिमिया म्हणजेच रक्तातील हिमोग्लोबिन कमी होणं यावर हा रामबाण उपाय आहे. महिलांनी विशेषतः ही पानं नक्की खावीत. त्यानंतर तुमचं पचन सुधारण्यासाठी अळूची पानं ही वरदान आहेत. अळूच्या पानांमध्ये भरपूर फायबर असतं, जे आपल्या पचनसंस्थेला मजबूत करतं. नियमित सेवन केल्यास बद्धकोष्ठता, गॅस, ॲसिडिटी यापासून आपल्याला मुक्ती मिळते. त्यानंतर आपली हाडं मजबूत करण्यासाठी सुद्धा अळूच्या पानांचा वापर केला जातो. या पानांमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस यांचा उत्तम समावेश आहे, त्यामुळे हाडं, दात मजबूत राहतात आणि संधिवात किंवा हाडांची झीज यापासून आपला या पानांमुळे बचाव होतो. त्यानंतर अळूच्या पानाने आपली इम्युनिटी वाढते. अळूची पानं ही व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेली असतात, जी आपल्या शरीराची नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. आजकालच्या व्हायरल आजारांपासून वाचवण्यासाठी हा एक रामबाण उपाय तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर हे पानं डोळ्यांसाठीही फार उपयोगी असतात. या पानामध्ये असणारे व्हिटॅमिन ए तुमच्या डोळ्यांच्या दृष्टीशक्तीसाठी खूप फायदेशीर आहेत. मोबाईल युगात डोळ्यांची काळजी घेणं हे आवश्यक आहे हे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे एक सपोर्ट म्हणून तुम्ही अळूची पानं तुमच्या आहारात समावेश करून घ्यायला हवेत. त्यानंतर तुमच्या हृदयासाठी खूप फायदेशीर, हितकारक ही अळूची पानं आहेत. ती कशी, तर अळूच्या पानात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असल्यामुळे तुमचं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं आणि आपल्या हृदयाची कार्यक्षमता यामुळे वाढण्यास मदत होते. हार्ट हेल्दी डाएटसाठी हा एक उत्तम पर्याय तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आपल्या त्वचेवरचा नैसर्गिक उपचार म्हणून तुम्ही अळूकडे पाहू शकता. ते कसं, तर या पानातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेला उजळ बनवतात. त्वचेवरील डाग, पिंपल्स कमी करण्यासाठी यांची फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला मदत होते. त्यामुळेच नैसर्गिक ग्लो जर तुम्हाला हवा असेल तर अळूची पानं तुम्ही नक्कीच खा. त्याचबरोबर आठवा म्हणजे ह्याचा फायदा तो म्हणजे रक्तशुद्धी आणि डेटॉक्स बॉडी करण्यासाठी. आळूची पानं ही बॉडी डिटॉक्सिफिकेशनसाठी खूप प्रभावी आहेत. हो, शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकून आपली संपूर्ण बॉडी, संपूर्ण यंत्रणा स्वच्छ करण्यासाठी आळूची पानं खूप फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर गरोदर महिलांसाठीही खूप फायदेशीर आहेत. यात फॉलेट आणि आयरन असल्यामुळे गर्भवती महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानं थोडं थोडं प्रमाणात सेवन केल्यास भ्रूणाचा विकास होण्यात म्हणजेच बाळाचा विकास होण्यास आपल्याला फार मोठ्या प्रमाणावर मदत मिळते. त्याचबरोबर आपल्या शरीरावर जर सूज येत असेल, ज्यांना स्नायू दुखणं, सांधेदुखी, थकवा, सूज अशी लक्षणं आहेत त्यांच्यासाठी आळूची पानं हे वरदान आहेत, तुम्ही असं समजा. पण हो, आळूची पानं खाताना काही खबरदारी राखणं मात्र आवश्यक आहे. ती म्हणजे आळूची पानं योग्य रीतीनं शिजवणं फार महत्त्वाचं आहे. कच्ची पानं कधीही खाऊ नयेत, कारण त्यात कॅल्शियम ऑक्झेलेट क्रिस्टल्स असतात जे घशात खवखव निर्माण करतात. बऱ्याचदा पहा, आळूची पानं, अळूवडी आपण खाल्ली की जिभेवर, घशात तडतड तडतड खवखव होते. त्यामुळे आपण पुढच्या वेळेस अळूची पानं खात नाहीत. तर ते कशामुळे होतं, तर जेव्हा ते पान अर्धवट शिजलेलं असतं किंवा व्यवस्थित शिजलेलं, भाजलेलं, तळलेलं नसतं तेव्हा हे असं होतं. त्याचबरोबर आमटीत किंवा पातवड्यांमध्ये खमंग फोडणीसकट वाफवून किंवा भरपूर उकडून जर तुम्ही हे पानं खाल्ली तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होतो. तर मंडळी, आजचा आपला आरोग्य मंत्र आहे, निसर्गाकडून जे मिळतं ते मनापासून स्वीकारा आणि रोजचं अन्न तुम्ही तुमच्या औषधांसारखं वापरा. हो, तर मंडळी, तुम्ही आजपर्यंत आळूची पानं कशा पद्धतीनं खाल्ली आणि तुमच्याकडे आळूची पानं म्हणजे आमटीच्या स्वरूपात खातात, आळूवडीच्या स्वरूपात खातात, पातवडीच्या स्वरूपात खातात, कशा पद्धतीनं खातात हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच उपयोगी आणि आरोग्यवर्धक माहिती घेऊन. तोपर्यंत खात रहा आणि तुमची स्वतःची काळजी घ्या.